आता एसटी कर्मचाऱ्यांबाबत एक महत्त्वाची माहिती आहे. एसटी कर्मचाऱ्यांनी पुन्हा एकदा संपावर जाणार असल्याचं सांगितलंय. महामंडळातील तेरा संघटनांनी येत्या नऊ ऑगस्टपासून संपाची हाक दिलेली आहे. त्यामुळे राज्यात लाल परीची चाकं थांबणार की काय अशी परिस्थिती आता निर्माण झालेली आहे. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणेच एसटीच्या कर्मचाऱ्यांना वेतन देण्यात यावं या प्रमुख मागण्यांसहच इतर प्रलंबित मागण्यांसाठी हा संप पुकारला जातोय. नेमकं त्यांच्या मागण्या काय आहेत ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण पाहूयात. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन मिळावं ही प्रमुख मागणी त्यांची आहे. कामगार कराराच्या तरतुदीनुसार थकबाकी महागाई भत्ता सुद्धा मिळावा अशी मागणी आहे. घरभाडे भत्ता आणि वेतनवाढ थकबाकी अदा करावी. दोन हजार सोळा ते दोन हजार वीस मध्ये जाहीर केलेल्या चार हजार आठशे एकोणपन्नास कोटींमधील शिल्लक रक्कम सुद्धा मिळावी आणि मूळ वेतनात सरसकट पाच हजार रुपयांची वाढ करावी अशा त्यांच्या मागण्या आहेत. आता एसटी कर्मचाऱ्यांबाबत एक महत्त्वाची माहिती आहे. एसटी कर्मचाऱ्यांनी पुन्हा एकदा संपावर जाणार असल्याचं सांगितलंय. महामंडळातील तेरा संघटनांनी येत्या नऊ ऑगस्टपासून संपाची हाक दिलेली आहे. त्यामुळे राज्यात लाल परीची चाकं थांबणार की काय अशी परिस्थिती आता निर्माण झालेली आहे. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणेच एसटीच्या कर्मचाऱ्यांना वेतन देण्यात यावं या प्रमुख मागण्यांसहच इतर प्रलंबित मागण्यांसाठी हा संप पुकारला जातोय. नेमकं त्यांच्या मागण्या काय आहेत ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण पाहूयात. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन मिळावं ही प्रमुख मागणी त्यांची आहे. कामगार कराराच्या तरतुदीनुसार थकबाकी महागाई भत्ता सुद्धा मिळावा अशी मागणी आहे. घरभाडे भत्ता आणि वेतनवाढ थकबाकी अदा करावी. दोन हजार सोळा ते दोन हजार वीस मध्ये जाहीर केलेल्या चार हजार आठशे एकोणपन्नास कोटींमधील शिल्लक रक्कम सुद्धा मिळावी आणि मूळ वेतनात सरसकट पाच हजार रुपयांची वाढ करावी अशा त्यांच्या मागण्या आहेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.